चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवरती धम्माची दीक्षा घेतली आणि म्हणून हा दिवस धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून साजरा केला जातो. अशा या क्रांतिकारी दिनाच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा आणि पुन्हा एकदा सविनय जय भीम. भारताचा इतिहास बघता भारताचा इतिहास बघता भारताच्या इतिहासात कायमच सांस्कृतिक वाद हे राहिलेले आहेत. परस्पर विरोधी मतमतांतर आणि त्या दृष्टिकोनातून होणारी सांस्कृतिक जडणघडण ही या देशाचा अविभाज्य भाग राहिलेली आहे. दरवेळेस सांस्कृतिक परिवर्तनं इथं होतात, ती वेगवेगळ्या कारणानं होतात आणि त्या पाठीमागं कोणातरी एका व्यक्ती, महापुरुष किंवा महान आत्मा, महान व्यक्ती यांचा त्या पाठीमागे समावेश असतो किंवा त्यांच्यामुळे अशा सांस्कृतिक घडणीला एक वेगळा मार्ग भेटतो आणि असाच मार्ग या अखंड भारतातल्या बहुजनांना आणि वंचित, शोषित, दलित या घटकांना बाबासाहेबांनी दाखवला एकोणीसशे छप्पन्न साली आणि त्याही अगोदर किंबहुना येवल्याच्या सभेमध्ये हिंदू धर्म ज्यामध्ये असमानतेची जाणीव होता, बाबासाहेबांनी बुद्ध धर्माचा मार्ग निवडण्याचा निर्णय घेतला व जाहीररित्या ती घोषणा केली की हिंदू म्हणून जन्मलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. या पद्धतीची येवल्याची प्रचंड क्रांतिकारी घोषणा त्या काळात बाबासाहेबांनी केली. आणि नंतरच्या काळामध्ये बाबासाहेबांच्या लाखो अनुयायांनी त्यांच्या समवेत नागपूरच्या दीक्षाभूमीवरती धम्म दीक्षा घेतली आणि खऱ्या अर्थानं जी बहुजनांची जी चळवळ होती ती एका उंच शिखरावरती पोचली. धम्माचा स्वीकार हाच खरा मार्ग आपल्याला मिळाला. आणि खऱ्या अर्थानं जर दीनदलितांची जर प्रगती झाली असेल तर त्याच्या पाठीमागं कारण हा धम्माचा स्वीकार हेच दिसून येतं. केवळ आरक्षणामुळे नाही तर धम्माचा स्वीकार केल्यामुळं धार्मिक बंधनातून मुक्तता झाली, धार्मिक गुलामीतून मुक्तता झाली आणि त्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या जे हनन बहुजनांचं केलं जायचं सणावारांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या देवी देवतांच्या माध्यमातून, ते सर्व काही थांबून तो सगळा पैसा बहुजनांनी शिक्षणाला लावला आणि बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावरती जे जे शिक्षणाच्या मार्गाला लागले त्यांचा उद्धार नक्की झाला. आणि म्हणून गाणी सुद्धा निघाली, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, हे वाक्य खऱ्या अर्थानं सार्थ ठरलं ते याच कारणामुळे. म्हणजे आरक्षणाच्या बरोबरच धम्म संस्कृतीचा स्वीकार, धम्माचा स्वीकार, बुद्धाचा मार्ग ही खऱ्या अर्थानं प्रगतीची कारणं आहेत हे म्हणायला हरकत नाही. हे वास्तव कोणीही नाकारणार नाही. खऱ्या अर्थानं धम्माचा स्वीकार केल्यापासूनच बहुजनांची प्रगती झाली आणि ती होत राहिली, उत्तरोत्तर ती इतकी वाढली की आज जे लोक पूर्वी नाव ठेवायचे त्यांना सुद्धा आज त्याचं महत्त्व कळालं. बाबासाहेबांनी निर्णय हा अतिशय योग्य आणि चांगला निवडला, योग्य मार्ग निवडला. सर्व धर्मांमधून निवडक अशा बाबी स्वीकारून चांगल्या मार्गांवरती जो धम्म चालायला शिकवतो, खऱ्या अर्थानं हा तर खरं धर्म पण नाही, हा धम्म मार्ग आहे. आणि धम्म मार्ग हा आपल्याला चांगल्या मार्गावरती चालायला शिकवतो, चांगल्या गोष्टींचा स्वीकार करायला शिकवतो, असमानतेचा धिक्कार करतो आणि समानतेचा पुढाकार करतो. अशा बुद्धाच्या श्रमण संस्कृतीला, धम्म संस्कृतीला बाबासाहेबांनी अंगीकृत केलं. आणि हे या धम्मचक्र प्रवर्तनाचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे. आज आपण हा धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करतोय कारण हजारो वर्षांपूर्वी सम्राट अशोकाच्या नंतर जर कोणी धम्मचक्र प्रवर्तन केलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच, ज्यामुळे भारताच्या सांस्कृतिक जीवनाला एक वेगळी झळाळी मिळाली, वेगळी चकाकी मिळालेली आहे.
हा मुद्दा कोणीही नाकारू शकणार नाही की बौद्ध धम्माचा स्वीकार हेच खरं बहुजनांच्या प्रगतीचं कारण ठरलेलं आहे. आज मुद्द्यांवरती, वेगवेगळ्या हुद्द्यांवरती बहुजनांची मुलं बसली, शिक्षणाच्या माध्यमातून खूप पुढे शिकली, फॉरेनला गेली, मोठ्या मोठ्या पदांवरती गेले, आज I A S झाले, I P S झाले, अधिकारी झाले, मंत्री झाले, आमदार झाले, खासदार झाले. हे या धम्माचा स्वीकार करूनच, कारण तो आत्मविश्वास या धम्माने दिला. असमानतेच्या वागणुकीतून बाहेर पडून बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावरती जात असताना या धम्मचक्र प्रवर्तन दिनाची आठवण झाल्याशिवाय हे होणार नाही. काही गाणीही निघाली, ज्यानं चळवळ बाबासाहेबांची ही घराघरात पोचवली. श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा आम्हा दिली भीमाने, दीक्षा आम्हा दिली. हा दीक्षेचा सोहळा ज्यांनी आपल्या स्वतःच्या नयनरम्य डोळ्यांनी पाहिला ते खरंच किती भाग्यवान असतील. त्यांच्या समोर खरा सूर्य हा एक आकाशातला आणि दुसरा सूर्य पृथ्वीवरती, अशा पद्धतीचं वातावरण त्यांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं. ती लोक खरंच किती भाग्यवान असतील, हा विचार करण्यासारखाच सोहळा. आज लाखो करोडो अनुयायी, बाबासाहेबांचे अनुयायी दीक्षाभूमीवरती नागपूरला आज चौदा ऑक्टोबरला येतात. ते अभिवादन करायला अभिवादन करायला येतात डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करायला येतात, त्या प्रेरणेला, त्या ऊर्जा स्रोताला ज्याने आम्हाला स्वतःमधल्या बदलाची जाणीव करून दिली, आम्ही कोण आहोत त्याची अस्मिता आम्हाला आठवण करून दिली. अशा या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पुनश्च सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. सम्राट अशोक, जे की बौद्ध धर्माचे आणि भगवान बुद्धांचे सर्वात उच्च कोटीचे अनुयायी मानले जातात, ज्यांनी जगामध्ये धम्म हा खाली इंडोनेशियापासून ते जगाच्या वरच्या कोपऱ्यापर्यंत पोचवला, जवळ जवळ सर्व विश्व व्यापून टाकलं, अशा सम्राट अशोकांना सुद्धा माझं त्रिवार त्रिवार अभिवादन. ज्यांच्यामुळं आम्हाला धम्म भेटला अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. आणि ज्या सामाजिक महापुरुष महान लोकांमुळे आम्हा बहुजनांना हे शिक्षणाचं दालन खुलं झालं, अशा महात्मा ज्योतिबा फुले आणि बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचा सिंहाचं कार्य असणारे सयाजीराव गायकवाड आणि न विसरता येणारं नाव ज्यांचे अनन्य उपकार आमच्या समाजावरती आहेत असे छत्रपती शाहूजी महाराज, यांना त्रिवार त्रिवार अभिवादन. यांच्यामुळेच खरे तर आम्ही आज आहोत याची आम्हाला जाणीव हा धम्मचक्र प्रवर्तन दिन करून देतो. त्याच्यामुळेच आमची आज प्रगती झाली आणि हे आम्हाला मान्य करावंच लागेल. त्यामुळे सर्वांना पुनश्च जय भीम. आणि या धम्मचक्र दिनाच्या निमित्तानं जय भीम हा केवळ नारा उरत नाही, तर जय भीम हा क्रांतीचा नारा ठरतो. इथून खऱ्या अर्थानं सामाजिक क्रांतीची एक मुहूर्तमेढ रोवली गेली आणि म्हणून या दिनाचं औचित्य आज फार वाटतं. या दिनाला साजरं करणं हे फार महत्त्वाचं वाटतं. म्हणजे भारताला या अशा पद्धतीचं योगदान देणारे बाबासाहेब हे बहुधा एकमेव आणि यानंतर सुद्धा अशा कुणी येणार असं वाटतंय. कारण सामाजिक क्रांतीचा हा जो आम्ही अनुभवला तो पुढच्या पिढ्यांना माहिती व्हावा म्हणून हा धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करणं फार गरजेचं वाटतं. आजच्या दिवशी ज्यांना शक्य झालंय त्यांनी नागपूरला पोहोचावंच, तिथून प्रेरणा घ्यावी. नागपूरच्या दीक्षाभूमीवरती जी ऊर्जा मिळते तिला तोड नाही. आणि ज्यांना शक्य नाही झालं दीक्षाभूमीला जाणं, त्यांनी आपापल्या विहारामध्ये हा ऊर्जेचा दिन, हा सामाजिक क्रांतीचा दिन मोठ्या उत्साहाने आणि आनंदात साजरा करावा असं मी सर्व बांधवांना आवाहन करतो. आणि सर्वांना पुन्हा एकदा या आपल्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं पुनश्च शुभेच्छा देतो आणि जय भीम, जय भारत.